नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दिवाळी निमित्त प्रवासासाठी एस टी, रेल्वे, विमान सेवा सज्ज. राज्य परिवहन एस टी महामंडळ सज्ज झालंय. एस टी महामंडळाच्या वतीनं सोलापूर पुणे प्रवाशांसाठी जादा साठ गाड्यांचं नियोजन केलंय. एस टी बरोबरच रेल्वेनंही दिवाळीकरता वाढीव फेऱ्यांचे नियोजन केलं आहे. दिवाळीसाठी जालना तिरहासनूर दरम्यान विशेष गाडी सुरू आहे. या गाड्यांचे चौदा फेऱ्या आहेत. ही गाडी सोलापूर विभागातील दहा स्थानकावर थांबणार आहे. S M V T Bengaluru Bidar या मार्गावरही विशेष रेल्वे गाडीची व्यवस्था करण्यात आली आहे. सोलापूर विभागातील कलबुर्गी, शहाबाद आणि वाडी स्थानकावर या गाडीला थांबा आहेत. दिवाळी निमित्त दळणवळणाचं साधन म्हणून लालपरी, खासगी वाहनं, ट्रॅव्हल्स बसेस, रेल्वेची सुविधा आहे. मात्र यंदाच्या वर्षी पंधरा ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर मुंबई ही विमानसेवा सुरू केल्यानं सध्या विमानसेवेलाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. कमी वेळामध्ये जाता येत असल्यानं सोलापूरकरांना विमानसेवा फायद्याची ठरत आहे.